Chhagan Bhujbalांना मंत्रिपद मिळणार नाहीये अशी सूत्रांची माहिती मिळते. भुजबळांना मंत्रिपदासाठी फोन आलेला नाहीये. सत्कार सोहळ्यात सुद्धा भुजबळांची गैरहजेरी पाहायला मिळाली. 2014 ते 2019 सोडून Chhagan Bhujbal अनेक वर्ष मंत्री राहिले. उपमुख्यमंत्रीसह गृहमंत्री म्हणून सुद्धा भुजबळांनी अनेक कारकीर्द आपली गाजवल्याचं पाहायला मिळतंय. नाशिक जिल्ह्यामध्ये 7 राष्ट्रवादी आमदारांपैकी फक्त नरहरी झिरवाळ यांनाच मंत्रिपदासाठी फोन आल्याची माहिती आहे. अतिशय महत्त्वाची बातमी सध्या आपण पाहतोय. Chhagan Bhujbalांना मंत्रिपदासाठी फोन आला नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सविस्तर माहिती घेऊयात आमचे नाशिकचे प्रतिनिधी योगेश खरे यांच्याकडून. योगेश, खरं तर Chhagan Bhujbalांना मंत्रिपदासाठी फोन आलेला नाहीये. भुजबळ सध्या नाराज आहेत का? कारण ते सत्कार समारंभात सुद्धा आलेले नाहीयेत. काय अधिकची माहिती मिळते?
खरं Chhagan Bhujbal हे आज नागपूरला येणं अपेक्षित होतं, कारण की अधिवेशन पण सुरू होतंय आणि दुसऱ्या बाजूला मंत्रिमंडळाची शपथविधी सुद्धा या ठिकाणी आहे. त्यांना फोन येणं सुद्धा अपेक्षित होतं, मात्र ते त्यांना आलेला नाही, त्यामुळे ते नागपुरात आलेले नाहीत अशी चर्चा सुरू आहे. एकूणच यावेळेस पहिल्या ही जी काही मंत्रिमंडळाची शपथविधी होतोय त्यामध्ये Chhagan Bhujbal यांना निमंत्रण आलेलं नाही आणि त्यामुळे ते मंत्रिपद त्यांना मिळणार नाही अशी चर्चा या ठिकाणी रंगलेली आहे. त्यामुळे आता नेमकं काय होतं, त्याच्यानंतर दुसरा शपथविधीचा काही दुसरा कार्यक्रम होतो का, त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये त्यांना मंत्रिपद दिलं जातं का, अशी या ठिकाणी शक्यता आहे. मात्र एकूणच Chhagan Bhujbal यांना पहिल्या टप्प्यातच मंत्रिपद न दिल्यामुळे एकूणच ते नाराज आहेत आणि त्यामुळे ते तिथे उपस्थित राहिले नाही अशी चर्चा आहे.
योगेश, खरं तर महायुतीतल्या तिन्ही पक्षांमध्ये समन्वय साधण्यात सुद्धा Chhagan Bhujbalांचा मोठा वाटा आहे. असं असताना सुद्धा त्यांना मंत्रिपदापासून लांब का ठेवण्यात आले? नेमकी काय कारणं काही समोर येत आहेत का?
खरं तर Chhagan Bhujbal हे सगळ्यात ज्येष्ठ नेते आहेत. अनेक वर्षांपासून त्यांनी वेगवेगळी पदं उपभोगली आहेत. अगदी त्यांच्या कारकिर्दीपासून म्हणजे mumbai च्या महापौर पदापासून तर उपमुख्यमंत्री पदापर्यंतची सर्व पदं त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी उपभोगलेली आहेत. मात्र त्यामुळे आता यावेळेस जो काही एकूण मराठा आंदोलनाचा परिणाम झाला आणि त्यावेळेस Chhagan Bhujbal यांना लक्ष्य करण्यात आलं होतं आणि एकूणच त्यामुळे मराठा आंदोलन जास्त मोठ्या प्रमाणात झालं होतं. तर एका बाजूला हा रोष असू शकतो किंवा दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीमध्ये जी काही त्यांच्या ज्येष्ठत्वाबद्दलची नाराजी आहे, ते ज्येष्ठ असल्यामुळे जरा थोडासा त्यांचा वागण्याचा दृष्टिकोन जो असतो तो जरा थोडा सिनियर म्हणून असतो आणि तो Ajit Pawar यांचं आणि त्यांचं थोडंसं मनामनी पटत नाही अशी नेहमी आपण चर्चा नेहमी ऐकत आलेलो आहोत आणि त्यातून कदाचित त्यांना डावललं गेलं असावं असंही म्हटलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आता कोणत्या घडामोडी होतात ते पाहणं लक्ष.
नक्कीच योगेश, त्यामुळे आता भुजबळ काही निर्णय घेतात का, नेमकं पुढे काय होतं हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. तर Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद नाही अशी सूत्रांची माहिती मिळते, कारण भुजबळांना मंत्रिपदासाठी फोनच आलेला नाहीये. सत्कार सोहळ्यात सुद्धा भुजबळांची गैरहजेरी पाहायला मिळाली, त्यामुळे भुजबळांना मंत्रिपद मिळणार नाही अशी सध्या सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आता भुजबळ पुढे काय निर्णय घेतात, पक्षाकडून त्यांच्यासाठी वेगळं काही पद दिलं जातं का, हे सगळंच पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
तर तिकडे राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे, धनंजय मुंडे यांनाही मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे. त्यांना फोन आल्याची माहिती मिळते. राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची संधी मिळणार आहे. आज खरं तर मंत्रिमंडळ विस्तार आहे, त्यामुळे मंत्रिपदाची संधी नेमक्या कुणाकुणाला मिळणार याकडे अख्ख्या राज्याचं सध्या लक्ष लागलंय. दरम्यान राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची संधी मिळणार अशी माहिती मिळते, कारण त्यांना फोन आल्याची सध्या माहिती समोर येते. Chhagan Bhujbal यांना मात्र मंत्रिपदासाठी फोन आलेला नाहीये. मात्र राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाची संधी मिळणार अशी माहिती समोर येते, कारण मंत्रिपदासाठी या दोघांना सुद्धा फोन आल्याची सध्या माहिती आहे. तर आज मंत्रिमंडळ विस्तार आहे, त्यामुळे आता मंत्रिपदाची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काही वेळापूर्वी आपण पाहिलं होतं Chhagan Bhujbal यांना मंत्रिपद मिळणार नाही अशी माहिती आहे, कारण त्यांना मंत्रिपदासाठी कोणताही फोन आलेला नाहीये. मात्र राष्ट्रवादीतून माणिकराव कोकाटे आणि धनंजय मुंडे यांना मात्र मंत्रिपदासाठी फोन आल्याची सध्या माहिती मिळते. दुपारी 4 वाजता नव्या मंत्र्यांचा शपथविधी होईल, मंत्रिमंडळाचा विस्तार होईल आणि यामध्ये आता नेमके कोण कोणते नेते मंत्रिपदाची शपथ घेतील, कुणाला मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडेल हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.